shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, news twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर वेळोवेळी अत्याचार करत फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना फेब्रुवारी दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या काळात घडली आहे. या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रणय किशोर पाखरे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. लग्नाचे आमिष दाखवून एका सव्वीस वर्षीय तरुणीवर आरोपीने वेळोवेळी अत्याचार केला व नंतर लग्न करण्यास नकार दिला असल्याने फिर्यादीत म्हटलं आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बोरसे करत आहेत. नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौक परिसरातील एका हॉटेलवर दगडफेक झाल्याची घटना सोमवारी दुपारच्या वेळी घडली. यात हॉटेल चालक जखमी झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौक परिसरात असलेल्या हॉटेलवर काही जणांनी जेवणासाठी आलेले होते. बिल देण्याच्या कारणावरून त्यांनी हॉटेलमधील कर्मचाऱ्याशी वाद घातला. त्यात हॉटेल चालक जखमी झाला आहे. ते फिर्याद देण्यासाठी तोफखाना पोलीस ठाण्यात आले होते. त्यांना वैद्यकीय उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. ते रात्री उशिरापर्यंत रुग्णालयातून पोलीस ठाण्यात आले नव्हते, अशी माहिती तोफखाना पोलिसांनी दिली आहे. राज्याचे अपर पोलीस महासंचालक निखिल गुप्ता सोमवारी नगरमध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्याला भेट दिली असून त्यांच्या उपस्थितीत मंगळवारी पोलिसांचा दरबार आयोजित करण्यात आला आहे. या दरबारात बदल्यांच्या प्रश्नांवर चर्चा होणार का, असाही प्रश्न पोलिसांकडून उपस्थित करण्यात येत आहे. अपर पोलीस महासंचालक तीन दिवसांच्या नगर जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी सोमवारी दुपारी शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याला भेट देऊन प्रशासकीय कामकाजाचा आढावा घेतला. मंगळवारी सकाळी पोलीस मुख्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून दरबार घेऊन पोलिसांशी संवाद साधणार आहेत. नाशिक परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांनी गेल्या महिन्यात आढावा बैठक घेऊन सूचना केल्या होत्या. महापालिकेच्या बुरुडगाव कचरा डेपोत कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेला खत प्रकल्प नियमानुसार चालविला जात नाही. या प्रकल्पाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळानेही आक्षेप नोंदविले आहेत. प्रकल्पातील अनियमितता मनपाच्या अधिकाऱ्यांना माहिती असताना प्रकल्प चालविणाऱ्या ठेकेदाराला बारा ते तेरा कोटी रुपयांचे बिल अदा करण्यात आलेले आहे. याबाबत सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी शिवसेनेचे ठाकरे गट गिरीश जाधव यांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. नगर शहरातील मार्केट यार्डच्या पार्किंगमध्ये किरकोळ कारणावरून वृद्ध बहीण भावाला झालेल्या मारहाणीत भावाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसात काल रात्री उशिरा दोघांना अटक करण्यात न्यायालयाने गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पप्पू रमेश शिंदे, दीपक पंढरीनाथ अनारसे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. पार्किंगमध्ये राहायचे नाही असे म्हणत बाळू विठोबा नागपुरे व त्यांची बहीण कुसुम हरिभाऊ कुंभारे यांना तीन जणांनी काठीने जबर मारहाण केली आहे. शहराच्या खबरबातमध्ये त्या थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.